नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सिंचन घोटाळा प्रकरणावरून शरद पवार गटाचे अजित पवारांवर गंभीर आरोप, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यात गाजलेल्या 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्यावरून एकेकाळचे मित्र असलेले राष्ट्रवादीचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून सिंचन घोटाळ्यामुळेच अजित पवार यांनी 2 वेळा भाजपसोबत शपथविधी घेतल्याचा दावा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार पुन्हा एकदा सिंचन घोटाळा प्रकरणी अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना जयंत पाटील म्हणाले, स्वतः पंतप्रधान मोदींनीच भ्रष्टाचाराचा उल्लेख केल्यानंतर अवघ्या 2 ते 3 दिवसात आमचा पक्ष वेगळा झाला. 2019 रोजी 1.5-2 दिवसाचं सरकार होतं, त्या सरकारमध्येही काही प्रकल्पांना क्लीन चिट देण्याचं काम झालं. खरं तर ते क्लीन चिट मिळवण्यासाठी अजित पवार भाजपसोबत गेले होते. एवढंच नाही तर 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप असल्यामुळे आमच्या राष्ट्रवादीतील अनेक महत्त्वाचे आणि मोठे नेते यामध्ये अजित पवार यांचा देखील समावेश असल्याचं स्पष्टपणे उल्लेख करत जयंत पाटील यांनी यामुळेच आमच्या राष्ट्रवादी पक्षातील अनेक मोठे आणि दिग्गज नेते अजित पवारांसह भाजपमध्ये गेले असा गंभीर आरोप जयंत पाटील यांनी केला आहे. मात्र पाटील यांच्या आरोपामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान मी 15 वर्ष आघाडी सरकारमध्ये होतो, माझ्यासमोर हा भ्रष्टाचाराचा विषय आला नाही, त्यामुळे मी त्या खोलात कधी गेलो नाही. मात्र ज्यांनी हे आरोप केले त्यांच्यावरती आता ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी आहे. देशाच्या प्रमुख पदावर बसलेल्या व्यक्तीने हा आरोप केल्यानं ते गंभीर असतील तर याच्या खोलात सरकारने जावं. त्यांचं राज्यात आणि केंद्रात सरकार आहे, आता त्यांनी नैतिकता सांभाळली पाहिजे आणि निश्चितपणे या संदर्भात जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली पाहिजे, अशी मागणी देखील जयंत पाटील यांनी यावेळी राज्य आणि केंद्र सरकारकडे करत अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. मात्र राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने थेट सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवारांचं नाव घेतल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून अजित पवार पुन्हा एकदा अडचणीत येणार असं बोललं जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.